हातात असावं कर्तृत्व, मनी असावा स्वाभिमान. हातात असावं कर्तृत्व, मनी असावा स्वाभिमान. सतीशरावांसारखा सहचर लाभला याचा मला अभिमान.
पौर्णिमेचा चंद्र पाहून कृष्ण झाला वेडा, नितीनरावांच्या नावाने भरला वैभवाचा सुडा.
महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, अभिजितरावांचं नाव घेते संक्रांत आहे आज.
गुलाबाच्या फुलापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, गणेश पाटलांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
दारिवती चिंच, चिंचलाला भार, नंदा बामणी झार, दीर छत्री खायचं मोर, सासू भजनीची बत्ती, उत्तमराव पती, मी सौभाग्यवती.
आवाज मोठा तुमच्याकडे.
रामाने राज्य केले, सीतेने स्वीकारले, विलासरावांच्या नावासाठी सौभाग्य स्वीकारले.
जेजुरी गडावर खंडोबाचा वास, प्रशांत पाटलांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी खास.
लक्ष्मण सीता साक्षात तीन मूर्ती, भास्कररावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांती.
अरे वा.
देवीच्या वेली खाली नागिनीची वस्ती, शिवाजीराव पाटलांना अंश मागते माझ्यापेक्षा जास्ती.
माझ्याच्या पिंडी वेल घालते वाकून, लक्ष्मणचे नाव ते सर्वांचा मान राखून.
पहाटेच्या वेळी उमलते कळे, लक्ष्मणरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.